हॅलो फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत अमृतसरी पनीर भुर्जीची रेसिपी शेअर करत आहे. नेहमीच्या पनीर भुर्जीपेक्षा वेगळी रेसिपी आहे आणि एकदम टेस्टी बनते आणि तुम्ही जर एकदा बनवाल ना तर सगळ्यांनाच आवडेल आणि नेहमी नेहमी तुम्ही अशीच पनीर भुर्जी बनवाल. तर मग चला सुरू करूया. एका पॅनमध्ये 1 टेबलस्पून एवढं बेसन घ्यायचं आणि बेसन आता लो फ्लेमवर जोपर्यंत सुगंधित होत नाही, म्हणजे याच्यामधून छान सुगंध येत नाही आणि याचा कलर बदलत नाही तोपर्यंत छान रोस्ट करून घ्यायचं. रोस्ट झालं की बाजूला काढून ठेवायचं. त्याच पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल घेतलं आहे आणि 1 टेबलस्पून एवढं बटर घ्यायचं आहे. बटर वगैरे छान तापलं की यामध्ये एक तेजपान, अर्धा चम्मच जिरं घालायचं. काही सेकंद हे जिरं परतून घ्यायचं तेलामध्ये आणि नंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा. 2 मीडियम साईजचे बारीक चिरलेले कांदे मी इथे घेत आहे 100 ग्रॅम पनीरसाठी. तर कांदाही आता सॉफ्ट करून घ्यायचा आहे थोडा. कांदा असा थोडा सॉफ्ट झाला की यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे 1 टीस्पून एवढी. तसं जर पेस्ट नसेल तर तुम्ही क्रशही करून घालू शकता. जोपर्यंत लसणाचा उग्रवास जात नाही तोपर्यंत परतून घ्यायचं अशा प्रकारे बघा. आता यामध्ये घालायची आहे टोमॅटो. एक मीडियम साईजचं टोमॅटो बारीक चॉप करून घेतलेलं होतं. टोमॅटोसुद्धा लो टू मीडियम फ्लेमवर जोपर्यंत सॉफ्ट होत नाही तोपर्यंत परतून घ्यायचं आहे आणि फिरवत परतवायचं, जेणेकरून लवकर शिजेल आणि जळणारही नाही. टोमॅटो बघा छान सॉफ्ट झाला आहे. टोमॅटो सॉफ्ट झाला की चम्मचनीच थोडं त्याला असं मॅश करायचं, म्हणजे टोमॅटोमधले ज्यूस आहे ते बाहेर पडतील आणि ही जी भुर्जी आहे ती अजून जास्त टेस्टी होईल. टोमॅटो छान सॉफ्ट झाले की आता यामध्ये सुके मसाले टाकायचे. 1/4 टीस्पून हळद टाकली आहे, 1 टीस्पून धना पावडर, 1 टीस्पून भाजलेल्या जिऱ्याचं पावडर, 1 टीस्पून लाल तिखट आणि 1 टीस्पून किचन किंग मसाला टाकला आहे. सगळे सुके मसाले 20 ते 30 सेकंदासाठी छान परतून घ्यायचे. सुके मसाले परतले की यामध्ये जे आपण रोस्ट करून ठेवलेलं बेसन होतं ते घालायचं. बेसन टाकून 1 मिनिटापर्यंत हे बेसन मसाल्यांसोबत परतून घ्यायचं, जेणेकरून बेसनला चांगला फ्लेवर येईल. बेसन परतून झालं की आता यामध्ये पनीर घालायचं आहे. तर हे घरी केलेलं पनीर आहे, दुधापासून दुधाला फाडून मी हे पनीर केलं आहे. तुम्ही विकतचं पनीर असेल तर त्याला क्रम्बल करून टाकायचं असं हाताने, किंवा ते किसूनही तुम्ही पनीर घालू शकता. पनीर घातल्यानंतर गॅसचा फ्लेम मिडियमवर करायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं पनीर मसाल्यांमध्ये. पनीर छान मिक्स झालं की आता यामध्ये एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स जे अमृतसरी पनीर भुर्जीमध्ये घालतात ते म्हणजे दूध. साधारणतः 3 ते 4 टेबलस्पून एवढं दूध घालायचं आहे. दूध घातल्यामुळे या पनीर भुर्जीची चव आहे ती खूप छान येते आणि अमृतसरी पनीर भुर्जीमध्ये दूधच घालावं लागतं, हे याचं सिक्रेट इन्ग्रेडियंट आहे ज्याने टेस्टी होते ही भुर्जी. दूध टाकल्यावर छान मिक्स करून घ्यायचं अशा प्रकारे.
छान मिक्स करून घेतलं की चवीनुसार मीठ घालायचं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या कापलेल्या आणि बारीक चिरलेला कोथिंबीर सुद्धा घालायचा. कोथिंबीर घालून छान फिरून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची. आता ही पनीर भुर्जी जर तुम्हाला ड्राय अशीच खायची असेल तर ही पनीर भुर्जी ड्राय खाण्यासाठी रेडी झालेली आहे. पण मला थोडं यामध्ये ग्रेव्ही हवी आहे म्हणून मी इथे पाणी टाकलेलं आहे. साधारणतः 1/3 कप एवढं पाणी घातलं आहे. पाणी घातल्यामुळे आता याला शिजवावं लागेल म्हणून पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून 2 मिनिटं शिजवून घेतलं. 2 मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता, जेव्हा झाकण काढलं तेव्हा वर तेल सुटलेलं आहे छान, म्हणजे पनीर भुर्जी शिजलेली आहे. मला थोडी ग्रेव्ही हवी होती म्हणून मी यामध्ये पाणी घातलं. जर तुम्हाला ड्राय खायची असेल तर पाणी स्किपही करू शकता किंवा पाणी नसेल घालायचं तर दूधही टाकू शकता. तर अशा प्रकारे पनीर भुर्जी तयार आहे. तर ही अमृतसरी पनीर भुर्जी तुम्ही कशाही सोबत खाऊ शकता, पराठा, रोटी, नान, फुलका कशाही सोबत खूप छान लागते. तर मग नक्की करून बघा ही अमृतसरी पनीर भुर्जी आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.